गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आपण पोहोचलो आहे कोकणात. ते स्टेशन आहे फेवरेट बिलवडे. Wow, good morning, tea time, Konkan railway. Tushar, किती वेळ लागेल अजून? अक्षय, रोहन, ट्रेनचा प्रवास कसा वाटतोय? नेहमी बाईकने येतो ना?
आपण बाईक.
कसा कसा म्हणे, काय फिलिंग काय आता?
फिलिंग वेगळीच आहे.
<laughs> काय वेगळी काय? ये, ये, ये. चलो पुढच्या प्रवासाला. किती वेळ लागेल अजून?
अर्धा तास.
अजून अर्धा तास. राजापूर नंतर कुठे स्टेशन आहे?
वैभववाडी.
वैभववाडी. आणि आपल्याला कुठे उतरायचं आहे?
वैभववाडी.
वैभववाडी. चलो. हो. सगळ्यांना आणि आपण पोचलो आहे फायनली वैभववाडीला. त्या ट्रेनने आलो आहे आपण, मडगाव एक्सप्रेस. तर चला पुढच्या प्रवासाला. तर फायनली घ्यायला आले आपल्याला गाडी. दिसत नाही आहे काय, ड्रायव्हर कोण दिसत नाही आहे. सुजित भाई आणि राकेश. क्लायमेट बघ, पाऊस बघ.
तर फ्रेश होऊन आता निघालोय आपण खूप छान पॉईंटवर. थोड्या वेळातच कळेल तुम्हाला कुठे चाललोय आपण. तुम्हाला दिसत असेल खाली डॅम आहे खूप मोठा, तर आपण तिकडेच चाललोय थोडंसं एन्जॉय करायला. सगळेजण आहेत, खूप छान. म्हणजे कोकणात येण्याची हीच मजा असते पावसाळ्यात, की शांतता आणि खूप छान असे पॉईंट. नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. तर मी आलो आहे कोकणात पुन्हा एकदा तुषारच्या गावी. तर ह्यावेळी बाईक न घेता आम्ही आलो आहे ट्रेनचा प्रवास करू, कोकण कन्या. तर हा प्रवास होता ट्रेनचा आणि कोकणातील प्रसिद्ध ट्रेन कोकण कन्याचा प्रवास केला आहे आपण. तर बघितलं असेल व्हिडिओमध्ये, खूप छान. तर खूप मजा आली आणि पावसामुळे तर क्लायमेट एकदम खूप भारीच होतं आणि पाऊससुद्धा आहे. बघताय तुम्ही, खूप छान वातावरण, फुल ग्रीनरी. तर अशाच पॉईंटवर चाललो आहे आपण, थोड्या वेळात बघू आपण. तर माझ्यासोबत रोहन. रोहन, कसं वाटतंय?
मस्त, एक नंबर.
पॉईंट कसं वाटला?
खूप छान.
बाकी सगळे पुढे चाललेत, तर आपण पण जाऊया. तर बघताय तुम्ही नजारा छान. हा आहे तुषारचा गावचा डॅम, खूप मोठा आहे, खूप मोठा आहे. पाऊस पण येणार आहे, तर मजा येईल. क्लायमेट आहे, बघताय तुम्ही, पावसाचं वातावरण झालंय आणि खूप हवा आहे, खूप मजा येणार आहे आज. तर सगळेजण जमलेत, आता पार्टीचा पॉईंट ठरवतोय आपण. खूप छान, खूप छान. तर बघताय तुम्ही अथांग असं पाणी, खूप मोठा डॅम आहे, खूप मजा येणार आहे. थोड्या वेळातच पार्टीला सुरुवात होईल. खूप दिवसापासून विचार करत होतो की पावसाळा ट्रिप अजून झाली नाही आहे, तर असाच अचानक प्लॅन झाला. आणि लास्ट टाइम पण आम्ही अचानक आलो होतो, पण तेव्हा बाईकने आलो होतो. पण आता आलो ट्रेनने, तर खूप मजा केली आणि पाऊस पण छान होता, त्यामुळे ट्रॅव्हलिंगला खूप मजा आली. गर्दी होती, पण वेटिंग तिकीट असल्यामुळे आम्ही आरामात आलो आहे, काय हरकत नाही आहे. खूप रिलॅक्स वाटतंय.
मस्त. तर गुड आफ्टरनून. आता झालेले आहे दुपार, दुपारचे वाजलेत 1. तर खूप छान रिलॅक्स होऊन जेवणाचा कार्यक्रम इकडे चालू आहे. बघताय तुम्ही सगळे मित्र, जस्ट जेवणाचा प्रोग्राम चालूच आहे. आणि आता आपण आलो आहे कुर्ली डॅमवर. खूप मोठं डॅम आहे इथे, बघू शकता बॅक साईडला हा पूर्ण परिसर आहे, पूर्ण डॅम्प आहे आणि खूप छान हवा लागते, त्यामुळे एकदम खूपच छान वाटतंय. तर तुम्ही पण वैभववाडीला तर नक्की भेट द्या, खूप छान आहे, तुम्हाला पण छान वाटेल. तर चला जेवायला जाऊया.
काहीच नाही, तू आलास आमचं एक संरक्षण, तू संरक्षण म्हणून आलास, आम्हाला बरं वाटलं.
आमच्या एका मित्राची गाडी, तर इकडे आम्ही लावले सॉन्ग. आणि हा कुत्रा बघताय, आम्ही जिथपासून आलोय तिथपासून आमच्या बरोबरच आहे. रोहन, तुषार भाई, सगळ्यांचे मामा. दादा, कसं वाटतंय तुम्हाला इकडे?
एकदम मस्त. आम्ही आज ज्या ठिकाणी आलो आहोत ते आपले कणकवली तालुक्याचे कुर्ली गावचा डॅम धरण. ते आपण आलो आपल्या मित्राच्या एका गावी. आपले सुजित सावंत आपले सिंधुदुर्ग पोलीस कार्यरत आहेत आणि त्यांचे मोठे भाऊ बंधुराज तुषार सावंत हे सध्या मुंबई कार्यरत आहेत आणि आम्ही त्यांच्या गावी आज आलो आहे ते एन्जॉय करण्यासाठी. या ठिकाणी एन्जॉय केलेले आहे आणि आमचे भाचे तुषार सावंत यांनी आपली सर्व मित्रमंडळी नेहमी मामा अशी चांगली त्यांनी आपल्या घरी आल्यानंतर उठाबस केलेली आहे. आणि यूट्यूबच्या चॅनलमध्ये तुम्ही खरोखरच किशोर भोसले यांच्या यूट्यूबच्या चॅनलनंतर तुम्ही सगळ्यांना प्रस्थापित करता आहेत हा व्हिडिओ, हा डॅमचा व्हिडिओ, आपला आगळा वेगळा व्हिडिओ असेल, पर्सनल व्हिडिओ असेल, खरोखरच तुम्ही या कणकवली तालुक्यामध्ये आल्यानंतर हा कुर्ली धरणाचा डॅम धरण हा खरोखरच तुम्ही लाईव्ह दाखवताय, सगळ्यांना ऑनलाईन दाखवतात.
किशोर
किशोर भोसले, खरोखरच तुमचा यूट्यूबला तुम्ही सर्वांनी सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा.
ओके, धन्यवाद दादा, धन्यवाद. वा, ते आहे आपल्या मामांची रिक्षा. हेच आपल्याला गाव पूर्ण फिरवणार आहेत. अजून कुठे कुठे जायचंय? पब्लिक, चलो चलो, लवकर लवकर पटापट पुढच्या पॉईंटला. पण येणार आहे. थोडंसं क्लायमेट चेंज झालंय, तर इकडे आपण आता जाणार आंघोळीला. छान असा व्ह्यू, खूप छान. नमस्कार मित्रांनो, आता डॅम वरून आता आपण आलो सेकंड लोकेशनला, नदीवर. खूप छान लोकेशन आहे, बघितलं असाल, खूप मस्त वाटतंय. हा, आणि स्वच्छ पाणी आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण जाणार आंघोळीला, सगळे रेडी होत आहेत फटाफट. तर चलो होय पब्लिक, चलो फटाफट.
हा, एन्जॉय. हे आकाश, ये लवकर. याला जा रे काहीतरी.
काय सोन्या, सोन्या, काय आलं सोन्या माझ्या? सोन्या, सुरेश.
रमेश.
सुरेश, खाली बस, खाली बस. तुमचं काय?